मिळालेले आहे. अ, सुरुवातीपासून आहे, काही निरीक्षणे नोंदवलेले आहेत. खूप बरं वाटलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्तावीस वर्षानंतर सुद्धा एव्हरग्रीन तुमची मैत्री आहे. तुमच्या मैत्रीसाठी जोरदार टाळ्या. अ, एकदम ग्रेट आहे. अ, एक विशेष आनंद वाटला की या बॅचमधले एक पाच का सहा जण अ, शिक्षण पुढचं शिक्षण घेऊन पी आय झालेले आहे. अ, त्याचा अभिमान वाटतो. आणि सध्या खूप अ, हे झालेलं आहे, कॉलेज लेवलला शिकवत असल्यामुळे एक गोष्ट जाणवते की आजकाल असे गेट टुगेदर खूप व्हायला लागले. पण त्याचा एक उद्देश असतो, एका प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना शोधायचं असतं. ते प्रश्नाचं उत्तर म्हणजे ती सध्या काय करते. परंतु तसं तुमचं नाहीये, तुम्ही एक एक वेगळी बॉन्डिंग आहे. हा, ती सध्या काय करते. त्याच्यामुळं कॉलेज लेवलला हे असे कार्यक्रम आम्हाला नवीन नाही आहेत आणि तुमचं म्हणजे एक वेगळं बॉन्डिंग आहे. आयोजकांनी अतिशय सुंदररित्या केलेलं आहे. आणि सर, एक सगळं चांगलं नाही, एक शिक्षक म्हणून मला एक खटकलेली गोष्ट सांगतो तुमच्यासाठी, ती एकदम सर्वसामान्य. प्रत्येकाच्या तोंडामध्ये एक शिवी आहे. पण ती प्रेमाची आहे. ते हे यांना भेटले की शिवी देऊनच भेटतात, ते त्यांना भेटले की शिवी देऊनच भेटतात. हा, कदाचित ती प्रेमाची असते.
सवयीची खात्याची.
हा, सवयीच आहे. आणि शेवटचा एक मुद्दा बोलतो आणि थांबतो. अ, शिक्षक शिक्षक कुठला पण असू द्या, परंतु अ, पोलीस खात्यातील अ, जे कर्मचारी आहेत त्यांचं शिक्षकांप्रती प्रेम असतं. विद्यार्थी घेऊन कुठं गेलो एन एस एसच्या कॅम्पला किंवा काय, ट्रकमध्ये पन्नास पन्नास विद्यार्थी असतात, परंतु विद्यार्थी म्हटल्यानंतर ते संधी देतात. असंच प्रेम राहू द्या. आणि तुमचा हा सत्तावीसावा आहे अ, हे हा आणि एक चांगलं जाणवलं की तुम्ही जे शिकलेले आहात, म्हणजे तुम्ही जे आहात बॅच, तुमची जी पुढची शिक पुढची जी पिढी आहे, दोन चार जणांची माझी ओळख झाली, अ, त्यांच्यात असं वाटतं की तुम्ही त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. तुमच्या मुलांना ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं तुम्ही शिक्षणाबद्दल आस्था दाखवली तुमच्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या या आस्थेला गोड फळं लावत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.